आणि आता एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, कोरोनाचा धोका वाढलाय, काळजी घेण्याची गरज आहे. महाराष्ट्रात कोरोनाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. चोवीस तासात देशातील नवीन रुग्णांमुळे प्रशासन हाय अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात अडुसष्ट नवीन रुग्ण समोर आलेत, तर राज्यातील एकूण सक्रिय रुग्णांची संख्या चारशे सदुसष्ट वर जाऊन पोहोचली आहे. आरोग्य विभागाने सर्व रुग्णालयांना आयसीयू बेड्स, त्याचप्रमाणे ऑक्सिजन आणि अन्य संसाधने तयार ठेवण्याचे निर्देश दिलेत. यासह नागरिकांना मास्क घालणे, सामाजिक अंतर राखणे आणि वारंवार हात धुण्याचा सल्ला देखील दिला जातोय. आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. सुरुवातीला पाहूयात पावसासंदर्भातील बातम्या. मान्सूनचा प्रवास पूर्णपणे रखडलाय. किमान दहा जून पर्यंत तरी मान्सूनचा प्रवास थांबणार असल्याचा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणी आणि लागवडीची घाई करू नये असं आवाहन कृषी विभागानं केलंय. मान्सूनचा प्रवास थांबणार असून फक्त पश्चिम किनारपट्टी आणि राज्यामध्ये काही भागात हलका पाऊस कोसळेल. राज्यातल्या बहुतांश भागामध्ये कोरडं हवामान अपेक्षित आहे. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुण्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूरमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच वातावरणामध्ये गारवा निर्माण झाला होता. नागरिकांनी कामाव्यतिरिक्त घराबाहेर न पडण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. राज्यात पावसानं थोडी विश्रांती घेतली आहे. मात्र आज कोकण आणि विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये जोरदार सरींची शक्यता आहे. तर विदर्भातील अमरावती, वर्धा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये विजांसह वादळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. रत्नागिरीत आज सकाळी पावसाने दमदार हजेरी लावली आहे. सध्या पेरणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. मात्र पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झाला. गेल्या काही दिवसांपासून पावसाने उसंत घेतल्याने कडाक्याच्या उन्हामुळे नागरिक देखील हैराण झाले होते. मात्र आता पावसाच्या आगमनामुळे उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. बार्शी तालुक्यातील बार्शी तालुक्यामध्ये पंचनाम्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना गुडघाभर पाण्यातून वाट काढावी लागली आहे.
इकडे इकडे अलीकडे थोडं.
तर साकत येथील भुईमूग, उडीद, काकडी, आंबा त्याचप्रमाणे ज्वारी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं.
थांबा, त्या भाऊसाहेबाला घेऊन या की. त्यांना घेऊन या की.
तर ईशान्येकडील राज्यांमध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. आसाम, मिझोराम, अरुणाचल प्रदेश आणि मणिपूरमध्ये पाऊस, पूर आणि भूस्खलनामुळे आतापर्यंत किमान पंचवीस जणांचा मृत्यू झाला. या ठिकाणी N D R F, S D R F, police आणि अग्निशमन दलाकडून बचाव कार्य सुरू आहे. पूर परिस्थिती लक्षात घेता अनेक भागात सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
जाम साथी रे होते काय यायचे.
तर दुसरीकडे नायजेरियामध्ये पुराचा कहर पाहायला मिळतोय. मुसळधार पावसानंतर अनेक ठिकाणी पूर आलाय. त्यात धरण फुटल्याने परिस्थिती बिकट झाली आहे. या पुरामध्ये एकशे पन्नास जणांचा मृत्यू झाला.
这个西牛又开始拉。我做个把那弄一带。
अक्कलकोट तालुक्यात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. बोरगाव, घोळसगाव, किरनाळी या गावांमध्ये पावसानं चांगलंच झोडपलंय. तर धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यामध्ये झालेल्या पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील ओढे आणि नाले तुडुंब भरून वाहू लागले. अक्कलकोट तालुक्यामध्ये सुरू असणाऱ्या पावसाच्या जोरदार बॅटिंगमुळे शेत शिवारात देखील पाणी शिरलंय.
ओ यू बी वाडाದ ನೋಡ್ರಿ ಸ್ವಾಮಿ ನೀರ.
तर सोलापूर जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक पाऊस बरसलाय. त्यामुळे भीमा नदीवरचा उमराणी बंधारा तुडुंब भरलाय. एकशे तेहतीस कोटी रुपये खर्च करून हा बंधारा बांधण्यात आलाय. तीस फूट उंचीच्या या बंधाऱ्याची पाऊण टीएमसी पाणी साठवण्याची शक्यता आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये या बंधाऱ्यामुळे दहा हजार एकशे वीस एकर क्षेत्राला सिंचनाचा फायदा होणार आहे. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातील मोर्डा शिवारामध्ये पन्नास वर्षांपूर्वी बांधण्यात आलेला पाझर तलाव फुटलाय. संपूर्ण शेतजमीन आणि पिकं वाहून गेल्याने मोठं नुकसान झालंय. तलावाच्या भरावाचा मलबा शेतामध्ये गेल्याने ऊसाच्या उभ्या पिकामध्ये पाच ते सहा फुटांचा थर साचलाय. तर पेरणी तोंडावर असताना शेतातील माती वाहून गेल्याने सगळीकडे दगडगोटे पाहायला मिळतात. हिंगोलीमध्ये सिद्धेश्वर, येलदरी आणि इसापूर धरणातील पाणीसाठ्यामध्ये वाढ झाली आहे.
आम्ही इकडे आलो शेवटलं.
अवकाळी पावसामुळे आता तब्बल तेवीस टक्क्यांपेक्षा अधिक पाणीसाठा धरण क्षेत्रामध्ये जमा झाल्याची माहिती मिळते. धरण प्रशासनाने ही माहिती दिली आहे. मागील दशकभरामध्ये पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये पाणीसाठ्याची आवक झाली आहे.
आम्ही इकडे आलो शेवटलं.
आणि आता घेऊयात इतरही काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. कुंभमेळ्याच्या तारखा जाहीर झाल्यात. एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून कुंभमेळा पर्वाला सुरुवात होणार आहे. तर चोवीस जुलै दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा कुंभमेळा सुरू राहील आणि दोन ऑगस्ट दोन हजार सत्तावीस ला पहिलं शाही स्नान होणार असल्याची माहिती मिळते. यात तर विशेष म्हणजे तिसरे अमृत स्नान नाशिक आणि त्र्यंबकेश्वर स्वतंत्रपणे पार पडणार आहे. अकरा सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये तर बारा सप्टेंबर रोजी त्र्यंबकेश्वरमध्ये तिसरं शाही स्नान होणार आहे.
जालन्यातील पाच हजार शिवभक्त यंदा रायगडात शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जाणार आहेत, अशी माहिती अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीने पत्रकार परिषदेत दिली आहे. सहा जूनला रायगडमध्ये तीनशे बावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे. या सोहळ्यासाठी अन्नछत्राची जबाबदारी यंदा जालना जिल्ह्याला देण्यात आली आहे. मुंबईमध्ये सीएनजी गॅससाठी आता जादा पैसे मोजावे लागणार आहेत. सीएनजीच्या दरामध्ये किलो मागे पन्नास पैशांनी वाढ झाली आहे. यामुळे मुंबई, ठाणे आणि एम एम आर मधील सीएनजीचा नवा दर ऐंशी रुपये प्रति किलो इतका झाला आहे. मुंबई आणि परिसरातील लाखो रिक्षा, टॅक्सी त्याचप्रमाणे बस चालक सीएनजीवर अवलंबून आहेत. त्यामुळे या दरवाढीचा फटका आता चालकांसोबतच प्रवाशांना देखील बसणार आहे. जूनचा महिना सर्वसामान्य नागरिकांसाठी खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. पहिल्या सारखी तारखेलाच आता नियमांमध्ये काही बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होणार आहे. एलपीजी गॅसच्या किमतींपासून ते एफ डी व्याजदरापर्यंत एक जूनपासून काही महत्त्वाचे काही मोठे बदल होऊ शकतात. युपीआय पेमेंट आणि क्रेडिट कार्ड नियमांमध्ये बदल होणार असून ई पी एफ ओची नवीन प्रणाली जूनमध्ये लागू होणार आहे. पुणेकरांच्या खिशाला आजपासून कात्री बसणार आहे. आजपासून पीएम पीएमएलचा प्रवास महागणार आहे. किमान तिकीट पाच रुपयांवरून दहा रुपये करण्यात आलंय आणि या दरवाढीनंतर पीएम पीएमएलला तीस टक्के उत्पन्न वाढण्याची अपेक्षा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून तोट्यामध्ये असलेल्या पीएम पीएम प्रशासनाची भाडेवाढ करण्याची मागणी होती. अखेर आता या मागणीला मंजुरी मिळाली आहे. एमआयएम प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी पाकिस्तानवर जोरदार टीका केली आहे. झाकीर रहमान लखवी नावाचा एक दहशतवादी होता, पण तो तुरुंगात असताना एका मुलाचा बाप बनला. ओवेसी अल्जेरियामध्ये सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या दौऱ्यावर गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी पाकिस्तानवर सडकून टीका केली आहे.
And in fact, there was this one uh, terrorist called.
बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांच्यावरील खटल्याची आजपासून सुनावणी होणार आहे. बांगलादेशच्या आंतरराष्ट्रीय गुन्हे न्यायाधिकार न्यायाधिकरण सुनावणी करणार आहे आणि या सुनावणीचं बांगलादेशच्या सरकारी टीव्हीवर थेट प्रक्षेपण देखील करण्यात येणार आहे. पाकिस्तानने भारताचं विमान पाडल्याची कबुली Chief of Defence Staff General Anil Chauhan यांनी दिली आहे. त्यांच्या विधानाने एकच खळबळ माजली आहे. मात्र भारताची सहा लढाऊ विमाने पाडल्याचा पाकिस्तानचा दावा त्यांनी फेटाळून लावलाय. सिंगापूरमध्ये ब्लूमबर्गला दिलेल्या मुलाखतीमध्ये चौहान यांनी हे विधान केलंय. आणि आता एक महत्त्वाची बातमी समोर येते पुण्यामधून. पुण्यातील सदाशिव पेठ अपघात प्रकरणी अपडेट समोर आली आहे. आरोपी चालकाला पुणे न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. चालक जयराम मुळे याची चौदा दिवसांची कोठडी देण्यात आली आहे आणि त्याची येरवडा कारागृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. जयराम मुळे यानं त्याच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना नसताना देखील राहुल गोसावी सोबत दारूच्या नशेमध्ये कार चालवली होती आणि या अपघातामध्ये एक जण गंभीर जखमी आहे तर अकरा जण किरकोळ जखमी असल्याची माहिती मिळते. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो युपीएससी परीक्षार्थींचाही समावेश या अपघातामध्ये आहे.
तब्बल बारा विद्यार्थी या ठिकाणी जखमी झाले होते. चहा पीत असताना त्यांच्यावर कार चढवण्यात आली होती. आणि आता पुन्हा घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. सव्वीस मेला मुंबईमध्ये पडलेल्या पावसाचा फटका मेट्रो ॲक्वा लाईन तीन सेवेला बसलाय. तर मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आचार्य अत्रे चौक स्थानकामध्ये शिरल्याने वरळी ते आचार्य चौक मेट्रो सेवा देखील बंद करण्यात आली होती. पाच दिवस खंडित झालेली सेवा आता पुन्हा एकदा सुरळीत झाली आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनची जपानमध्ये चाचणी सुरू झाली आहे. भारतातील पहिली बुलेट ट्रेन सेवा सुरू करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल टाकण्यात आलंय. तर जपान भारताला दोन शिकानसेन ट्रेन सेट भेट देणार आहे. एक बुलेट ट्रेन ई फाईव्ह मालिका आहे आणि एक ई थ्री मालिका आहे. या गाड्या दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला भारतामध्ये पोहोचवल्या जातील. नांदेडमधील मुदखेड या ठिकाणी सरेगाम परेस परिसरामध्ये रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. पावसामुळे ठिकठिकाणी चिखल पसरलाय, त्यामुळे गावकऱ्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. याबाबत निवेदन देऊन देखील प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिक करतायत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जखमी विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. यावेळी सर्वतोपरी मदतीचं एकनाथ शिंदेंचं आश्वासन दिलंय.
पंधरा दिवसापूर्वी माझ्यासोबत
दुसरीकडे आमदार हेमंत रासने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी संपर्क साधून या विद्यार्थ्यांची परीक्षा नंतर घेता येईल का याबाबत विचार करू असं सांगितलंय.
पण सर कारवायला एकदम भडकाऊ होतं. थारलं होतं बाथरूममध्ये घुसला होता. सर उद्या माझा हा सर, ट्रीटमेंट चालू आहे. उद्या माझा पेपर आहे सर एम पी एस सीचा. हां.
तर पुण्यातील अपघातामध्ये जखमी झालेल्या युपीएससी विद्यार्थ्यांना परीक्षेची आणखी एक संधी द्यावी अशी मागणी खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. तसंच विद्यार्थ्यांवरील उपचारांचा खर्च सरकारनं करावा असंही त्यांनी म्हटलंय. पुण्यामध्ये युपीएससी विद्या परीक्षार्थींना कारनं उडवलं होतं, त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. संजय राऊतांनी मंत्री गुलाबराव पाटलांच्या वक्तव्याचा समाचार घेतलाय. आम्ही अंधश्रद्धा मानत नाही, तुम्ही रेडे कापून बळी देऊन सत्तेमध्ये आला आहात, घोटाळे करून ईडीचा धाक दाखवत सत्ता मिळवली असा हल्लाबोल राऊतांनी केलाय. संजय राऊत हे पांढऱ्या पायाचे आहेत अशी टीका गुलाबराव पाटलांनी केली होती. धुळ्यामध्ये ठाकरे गटाकडून खासदार संजय राऊतांनी आगामी निवडणुकांसंदर्भात कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. या निवडणुका महाविकास आघाडी म्हणून लढवायच्या की स्वतंत्र लढवायच्या याबाबत कार्यकर्त्यांचे विचार जाणून घेत तसंच त्यांनी कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काही महत्त्वाचं कानमंत्र देखील दिल्यात. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी अमोल मिटकरींवर टीका केली आहे. अमोल मिटकरींचे आका अजित पवार यांना आम्ही उपमुख्यमंत्री केलंय, त्यामुळे मिटकरींनी अजित पवारांना विचारूनच आमच्यावर टीका करावी असं हाकेंनी म्हटलंय.
विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसी उमेदवारांना उभं करून लक्ष्मण हाकेंनी तोडपाणी केली असा आरोप होतोय. त्याचप्रमाणे लोहा मतदारसंघानंतर भोकर विधानसभेमध्ये हाकेंकडून तोडपाणी करण्यात आली असा आरोप अमोल मिटकरी यांनी केलाय. या संदर्भात ऑडिओ क्लिप पोस्ट करत हाकेंवर त्यांनी आरोप केलाय. उमेदवारांकडून पैसे घेऊन ओबीसी उमेदवारांना माघार घ्यायला लावल्याचा आरोप होतोय. अमोल मिटकरी यांनी व्हायरल केलेली ऑडिओ क्लिप माजी आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंचीच असल्याचं स्पष्टीकरण ॲडव्होकेट शेखर कुंटे यांनी दिलंय. या प्रकरणामध्ये न्यायालयीन लढाई करणार असून निकाल आमच्या बाजूने लागेल असा विश्वास देखील शेखर कुंटे यांनी व्यक्त केला आहे. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून अजित पवारांनी कोकाटेंना कानपिचक्या दिल्यात. काही गोष्टी बोलून का दाखवता, मनात ठेवा असंही अजित पवार म्हणालेत. कृषी मंत्री म्हणजे ओसाड गावचा पाटील असं वक्तव्य माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. त्यावरून अजित पवारांनी कोकाटेंना काही गोष्टी मनात ठेवण्याचा सल्ला दिला. कृषीप्रधान देशामध्ये मंत्र्यांना कृषी खातं हे शिक्षा वाटतं, त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांचं काय कल्याण होणार, मंत्र्यांना फक्त मलाईदार खात्यांमध्येच रस आहे असा हल्लाबोल संजय राऊतांनी माणिकराव कोकाटेंवर केला आहे. धनंजय मुंडेंची दहा दिवसांची साधना पूर्ण झाली आहे. विपश्यना केंद्रातून ते आपल्या घराच्या दिशेने रवाना झाले होते. एकवीस मे ते एक जून पर्यंतची साधना पूर्ण करून ते घरी गेलेत. बातमी यवतमाळमधून. यवतमाळमधील विकास कामे आणि सिंचन सुविधांचा पालकमंत्री संजय राठोड यांनी आढावा घेतलाय. नगर परिषद क्षेत्रामध्ये जवळपास सत्तर कोटींची विविध विकास कामे सुरू आहेत आणि ते तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले आहेत. महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा अलर्ट जारी करण्यात आलाय. चोवीस तासात देशातील नवीन रुग्णांमुळे प्रशासन हाय अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये अडुसष्ट नवीन रुग्ण समोर आले आहेत, तर राज्यातील एकूण सक्रिय रुग्णांची संख्या चारशे सदुसष्ट वर जाऊन पोहोचली आहे. आरोग्य विभागाने सर्व रुग्णालयांना आयसीयू बेड्स, ऑक्सिजन आणि अन्य संसाधने तयार ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. नागपूरच्या पारशिवनीमध्ये वाघाच्या हल्ल्यात शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. रवी काल सरपे असं या शेतकऱ्याचं नाव आहे. तो शेतामध्ये काम करत असताना त्याच्या मागून वाघाने हल्ला केलाय. दरम्यान वन विभागाचा पंचनामा न होताच मृतदेह शवविच्छेदनासाठी नेण्याने नेल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींच्या शेतात एक किलोचा कांदा पिकवला गेलाय. नागपूर जवळच्या धापेवाडा या ठिकाणी कांचन गडकरी यांनी शेतीमध्ये एक वेगळा आणि यशस्वी प्रयोग केलेला आहे. तर धापेवाडा गावातील शेतामध्ये कांचन गडकरी या सेंद्रिय शेती करतात. यावेळी मल्चिंग पेपर नावाचं तंत्रज्ञान वापरून कांद्याचे उत्पादन त्यांनी घेतलंय. या शेतीतून एक कांदा तब्बल एक किलो वजनाचा निघाला.
केंद्र सरकारने चौदा पिकांची केलेली हमी भाव वाढ नगण्य आहे, याचा फायदा शेतकऱ्यांना होणार नाही असं मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकरांनी मांडलंय. जेव्हा शेतमाल शेतकऱ्यांकडे असतो तेव्हा भाव पडतात आणि व्यापाऱ्यांकडे असला की भाव वाढतात असं धोरण केंद्राचं असल्याची टीकाही तुपकरांनी केली आहे. नांदेडमध्ये पंधरा ते वीस दिवसांपासून पावसाने हजेरी लावल्याने शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. चार दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतल्याने शेतकरी मशागतीच्या कामात व्यस्त झालेत. जोरदार अवकाळी पाऊस पडला असला तरी मान्सूनचा पाऊस पडल्याशिवाय पेरणी करू नये असं आवाहन कृषी विभागाच्या वतीने करण्यात आलंय. अहिल्यानगरमध्ये गेल्या तीन ते चार दिवसांपासून पावसाने उसंत घेतली आहे. त्यामुळे खरीप पिकाच्या मशागतीला वेग आलाय. ट्रॅक्टर आणि बैलजोडीच्या सहाय्याने रान तयार केलं जात आहे. त्याचप्रमाणे बी बियाणे, खते आणि औषधे खरेदीची तयारी देखील शेतकरी करतात. अमरावतीमध्ये ट्रॅव्हल्समधून प्रतिबंधित एच टी बी टी कपाशी बियाण्यांची तस्करी करण्यात आली आहे. यावेळी पंचवीस लाखांचे दोन हजार पाचशे बियाण्यांचे पाकिटं ही जप्त करण्यात आली आहे. कृषी सहसंचालक विभागाच्या भरारी पथकाने ही कारवाई केली आहे. पुण्याच्या भोरमधील दुर्गम हिरडोशी खोऱ्यामध्ये शेतकऱ्यांची भात पेरणीसाठी लगबग सुरू असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. या ठिकाणी यंदा पावसाने लवकर हजेरी लावल्याने शेती कामे अडचणीत सापडली होती. जमिनीमध्ये ओलावा असल्यामुळे ट्रॅक्टर आणि अवताच्या ऐवजी कुदळीने पेरणी करावी लागते. जळगाव जिल्ह्यामध्ये खरीप रब्बी हंगामामध्ये शेत मशागत आणि कापूस वेचणीसह अन्य कामांना मजूर मिळत नाहीयेत. अशात खरीप हंगामापूर्वीच बियाणे आणि रासायनिक खतांच्या वाढलेल्या किमतीमुळे पेरणी खर्चामध्ये किमान दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत वाढ झाली आहे. त्यामुळे आर्थिक जुळवाजुळव करण्याची चिंता शेतकऱ्यांमध्ये पाहायला मिळते. बातमी रत्नागिरीमधून आहे. रत्नागिरीमध्ये आजपासून दोन महिन्यांसाठी मासेमारी बंद राहणार आहे. या वर्षीचा मच्छीमारी हंगाम संपल्यानंतर आता मच्छीमारी नौका बंदरामध्ये आल्यात. जून जुलै हा माशांचा प्रजननाचा काळ असतो आणि एक जून ते एकतीस जुलै दरम्यान मासेमारी बंद असते. बंद या बंदी काळामध्ये मासेमारी करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई देखील केली जाते. महानगरपालिका निवडणूक तोंडावर आली आणि भैयांच्या मतांसाठी मराठीला दुय्यम स्थान दिलं. प्रताप सरनाईक नेमकं काय विधान त्यांनी केलेलं आहे आणि विरोधकांनी कसा हल्लाबोल त्यांच्यावर केलाय आपण पाहूयात या रिपोर्टच्या माध्यमातून.
उस विभाग के जनता से जब भी बात करता हूं तो प्योर मराठी में बात करता हूं। हम हम भी कभी कभी हिंदी बोल देते हैं, मगर बीच में हमारे एक दो वर्ड कभी इंग्लिश आ जाते हैं तो कभी मराठी आ जाते हैं, तो हमारी ये बोली भाषा हम हिंदी को कहते हैं।
ऐकलत? हे आहेत महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. भैयांच्या मतांसाठी यांनी तर हद्दच पार केली.
मुंबईची बोलीभाषा मराठी नाही तर हिंदी असल्याचं संतापजनक वक्तव्य मंत्री प्रताप सरनाईकांनी केलंय.
अभी ठाणे में जब भी मैं मेरे कार्यकर्ताओं से, मेरे उस विभाग के जनता से जब भी बात करता हूं तो प्योर मराठी में बात करता हूं, मगर जैसे जैसे मैं ठाणा की हद क्रॉस करता हूं और मीरा भाईंदर की ओर जाता हूं, तो मीरा भाईंदर में एंट्री किया तो मेरे मुंह से ऑटोमेटिक हिंदी लैंग्वेज चालू हो जाती है. हम हम भी कभी कभी हिंदी बोल देते हैं, मगर बीच में हमारे एक दो वर्ड कभी इंग्लिश आ जाते हैं तो कभी मराठी आ जाते हैं, तो हमारी ये बोली भाषा हम हिंदी को कहते हैं. आजकल हम लोग ऐसे बोलते हैं कि मराठी मेरी मातृभूमि है, मेरी माँ है, मगर हिंदी हमारी लाडली बहन है, क्योंकि उस लाडली बहन की वजह से आज हम इतने देखो दो सौ सत्ताईस के और पे हम आगे आ गए और उनकी माध्यम से, क्योंकि मौसी का हाथ जो है लाडली बहन ने थोड़ा कम कर दिया है.
प्रताप सरनाईक हे मराठीच्या मुद्द्यावर स्थापन झालेल्या शिवसेना पक्षाचे मंत्री आहेत. त्यांनी उत्तर भारतीयांच्या मतांसाठी मराठी भाषेला दुय्यम स्थान देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे विरोधकांनी सरनाईकांवर जोरदार हल्लाबोल केला.
आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, बरं का, हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार, हा अमित शहांचा विचार आहे. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा आहेत किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत, त्याच्यामुळे अमित शहांना जे बोलायचं आहे तेच हे बोलतात.
माझ्या राज्याची आणि माझ्या मुंबईची आणि माझ्या बापाची म्हणजे वाडवडिलांची भाषा ही मुंबई मराठी आहे आणि मुंबई देखील ही मराठी माणसांची मुंबई आहे. तर मला त्यांचे जे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना सांगावं असं वाटतं की आपल्या मंत्र्यांना आवरा आवरा, कारण तुम्ही मतांच्या लाचारीसाठी मराठी आणि मुंबई जर घाण ठेवणार असाल ते आम्हाला मान्य नाही.
सर्वोच्च न्यायालयानं चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्यायचे आदेश दिले आणि त्यानंतर सर्वच पक्ष निवडणुकीसाठी कामाला लागले. त्यातच मुंबई महानगर परिसरात आठ महापालिका आहेत आणि यामध्ये मीरा भाईंदर वसई विरार भागात उत्तर भारतीय मतांची संख्या जवळपास पस्तीस टक्के आहे. त्यामुळे या मतांचं गणित जुळवण्यासाठी शिंदे गटाचे मंत्री प्रताप सरनाईकांनी हिंदी भाषिकांपुढे हुजरेगिरी सुरू केली आहे. खरं तर मराठीला अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळालाय, त्यामुळे मराठीच्या प्रसारासाठी काम करण्याऐवजी मंत्रीच भैयांच्या मतांसाठी मराठी अस्मितेला लाथाडत असतील तर त्याचं उत्तर मराठी मतदारांनी मतपेटीतून द्यायलाच हवं.